देशातील पहिली वंदे भारत रेल्वे राजधानी ते तीर्थक्षेत्र अशी संकल्पना घेऊन धावली. मात्र दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूरला यादीतून डावलण्यात आलं होतं. पण आता यामध्ये सुधारणा करत कोल्हापूरला दुसरी वंदे भारत एक्स्प्रेस मिळण्याची तयारी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे ही गाडी सव्वीस जून रोजी राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या दिवशी कोल्हापुरात दाखल होण्याची शक्यता असून ती शाहूंना एक अनोखी मानवंदना ठरू शकते. देशातील पहिल्या वंदे भारत गाड्यांच्या यादीतून वगळलं गेलेलं कोल्हापूर आता या अपमानातून बाहेर येताना दिसतंय. पुण्याहून आठवड्यातून तीन दिवस धावणाऱ्या वंदे भारतनंतर आता मुंबई कोल्हापूर वंदे भारत गाडीचं नियोजन अंतिम टप्प्यात आहे. ही गाडी सव्वीस जून रोजी राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या दिवशी कोल्हापुरात दाखल होण्याची शक्यता असून प्रवाशांची वाढती गर्दी आणि महालक्ष्मी एक्सप्रेसवरील ताण लक्षात घेता हा निर्णय आवश्यक ठरतोय. रेल्वे सल्लागार समितीनं या गाडीला इंटरसिटी दर्जा देऊन पहाटे कोल्हापूरहून आणि दुपारी मुंबईहून सुटण्याचा प्रस्ताव दिलाय. ही गाडी सुमारे आठ तासात मुंबई कोल्हापूर अंतर पार करणार असून घाटात नवे इंजिन जोडण्याची गरज भासणार नाही. यासोबतच कोकण रेल्वे मार्गाशी कोल्हापूर जोडल्यास हा प्रवास सहा तासातही शक्य होईल. मात्र त्यासाठी जनतेचा आणि लोकप्रतिनिधींचा दबाव महत्त्वाचा ठरणार आहे.